Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राज्यातील 30 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना NMCची नोटीस, 3000 प्रवेशांना धोका. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील. राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयावर मोठे संकट ओढावले असून राष्ट्रीय वैद्यकीय आयोग NMC कडून तब्बल 30 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे या महाविद्यालयांना कोट्यवधीचा दंड भरावा लागणार असून एकूण 3000 वैद्यकीय प्रवेश अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विधिमंडळात या गंभीर विषयावर चर्चा झाली. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी या मुद्द्याकडे सरकारचे लक्ष वेधले. त्यांनी सांगितले की, या महाविद्यालयातील स्टाफ संदर्भातील त्रुटीमुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. त्यामुळे शासनाने तातडीने धोरणात्मक निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून या महाविद्यालयांची मान्यता कायम राहील. या प्रश्नाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अडचणीकडे गांभीर्याने लक्ष दिले जात आहे. संबंधित विभागाकडून योग्य ती काळजी घेण्यात येत असून येत्या काही दिवसात या संदर्भातील सरकारची भूमिका स्पष्ट जाहीर करण्यात येईल, असे सांगितले.
सभापती महोदय, सन्माननीय सतेज पाटील साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो वैद्यकीय शिक्षण विभागाशी संबंधित आहे. परंतु हे अधिवेशन संपायच्या आत आम्ही त्याच्याबद्दल काय राज्य सरकारने, कारण 1000 जागा म्हणजे काही कमी जागा नाही, हां, 3000, सॉरी 3000, तर त्या संदर्भामध्ये राज्य सरकार आणि आमचा वैद्यकीय विभाग यांनी काय भूमिका त्याच्याबद्दलची घेतलेली आहे आणि ह्याच्यामधनं कुठेही नुकसान 3000 जागांचं होऊ नये त्याबद्दलची काळजी घेऊन त्याच्याबद्दलचं उत्तर दिलं जाईल.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.